नमस्कार मित्रांनो, MAPS DVETचे क्लेमची तिसरा जो पार्ट होता तो सुरू झालेला आहे आणि आज 7 जानेवारीला बऱ्याच मुलांचे पैसे अकाउंटवर जमा झालेले आहेत की ज्या मुलांचे क्लेम एक महिन्याआधी किंवा 1.5 महिन्याआधी किंवा 2 महिन्याआधी ज्यांचे क्लेम अप्रूव्ह झालेले होते त्या सर्वांचे पैसे आज जमा व्हायला सुरुवात झाली. आपल्या ग्रुपवरती बऱ्याच मुलांनी आपल्याला मेसेज करून आणि स्क्रीनशॉट पाठवून त्याची अपडेट दिलेली आहे. तर तुमचाही क्लेम जर पास झालेला असेल आणि त्याला 15-20 दिवस झाले असतील किंवा एक महिना झाला असेल तर तुमचेही पैसे आज उद्यामध्ये किंवा 2-4 दिवसामध्ये ते जमा होतील. कारण की MAPSकडे फंडची काही कमतरता नाही आहे, फंड भरपूर आहे आणि गव्हर्नमेंटने ठरवलेलंच आहे की 31 मार्च 2025पर्यंत सर्व मुलांना पैसे भेटले पाहिजेत असं आता टार्गेट तर ठरवलेलं आहे. ते अचीव होते का नाही होते हे थोडी वेगळी गोष्ट आहे, पण जास्तीत जास्त मुलांना पैसे देण्याचा हेतू गव्हर्नमेंटचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मुलांचे क्लेम अप्रूव्ह होत आहेत. तुम्ही जर वेबसाईटवर गेले तर तुम्हाला तिथं दिसेल की डेली कमसे कम 1000 मुलांचे क्लेम तिथं अप्रूव्ह होत आहेत. म्हणजे आपल्याकडे 8 RO office आहेत काहीतरी आणि 1000 मुलांचे डेली होत आहेत. म्हणजे प्रत्येक RO ऑफिसला 100 ते 125 क्लेम तिथं अप्रूव्ह होत आहेत. थोडं कुठं कमी जास्त होत असतील, कुठं 50 होत असतील, कुठं 150 होत असतील, याप्रमाणे तुम्ही कमी जास्त थोडंसं अंदाजित आकडा आपण सांगतोय, पण दिवसाला 1000 क्लेम तरी तिथं अप्रूव्ह होत आहेत असा एक आकडा आहे. किंवा नेक्स्ट अपडेट डेली नसेल होत पण एक आठवड्यात होत असेल, त्यांची अपडेट जेव्हा जेव्हा होतोय आपण ज्या आकड्यांकडे आपण बघतो तर 1000ने आकडा त्यांचा वाढताना दिसतोय आपल्याला जेव्हा जेव्हा ते अपडेट करतायत. म्हणजे पहिले 11,000 होते, 12,000, आता 24,000 काहीतरी झालेत. तर बऱ्याच मुलांचे क्लेम अप्रूव्ह होत आहेत आणि ज्यांना पैसे भेटत आहेत तो आकडा तो खूपच वाढत आहे. आणि आपण अमाऊंटही बघितली, पहिले 5 कोटी होती, मग 18 कोटी झाली, आता तर 20-25 कोटीपर्यंत जाईल ते. पण ज्यांचे राहिलेले आहेत किंवा ज्यांचे क्लेम अजून अप्रूव्ह झालेले नाही आहेत, प्रॉब्लेम आहे, त्यांनी टेन्शन घेऊ नका, कारण की फंड भरपूर आहे आणि तुमचा जर आता नसेल झाला तर एक 8 दिवसांनी होईल, 10 दिवसांनी होईल, 15 दिवसांनी होईल, पण सर्वांचं होणार आहे आणि सर्वांना पैसे भेटणार आहेत. आणि अडचणी ज्या होत्या त्या धीरे धीरे कमी होत आहेत. बऱ्याच मुलांच्या अडचणी दूर होत आहेत, बऱ्याच मुलांचे जे काही प्रॉब्लेम होते ते सॉल्व्ह होत आहेत, कारण आपण पण व्हिडिओ बनवतो, आणखी इतर पण त्यांना माहिती भेटत आहे. आणि आता मुलं स्वतः जाऊन RO ऑफिसला आणि BTRI ऑफिसला भेटत आहेत, जे की आधी जात नव्हते, कारण त्यांना गॅरंटी नव्हती पैसे भेटतील का नाही. पण आपण त्यांना फोर्स केले बऱ्याच मुलांना आणि त्यांना सांगितलं की तुमचे प्रॉब्लेम RO ऑफिसला गेल्याशिवाय सॉल्व्ह होणार नाहीत. तर बरेच मुलं RO ऑफिसला जाऊन भेटत आहेत, कोणी BTRIला जाऊन भेटत आहे, कोणी इस्टॅब्लिशमेंटला जाऊन भेटत आहे. त्यामुळे सर्वांचं काम होत आहे. आणि हाच आपला व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू होता की जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, जास्तीत जास्त मुलांना क्लेम भेटला पाहिजे, जास्तीत जास्त मुलांचे क्लेम अप्रूव्ह झाले पाहिजेत आणि ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचली पाहिजे. तर हाच आपला व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू असतो. तर आज ज्या मुलांचे पैसे जमा झाले त्या सर्वांचे अभिनंदन आणि ज्या मुलांचे क्लेम आता अप्रूव्ह झालेले आहेत आणि त्या पैसे आले नाही आहेत त्यांना पण शुभेच्छा, त्यांना पण लवकरात लवकर पैसे भेटतील. आणि बऱ्याच कमेंट आपल्या व्हिडिओ खाली तुम्ही करत असता, आपण प्रत्येकाचं उत्तर देतच असतो. पण सध्या एक प्रश्न सर्वांच्या मनात आहे की ज्या मुलांचे क्लेम आधी त्यांनी इयरली केले होते आणि त्यांचे रेक्टिफाय होऊन त्यांना मंथली करायला सांगितलं होतं, पण त्यांचे क्लेम होत नाही आहेत किंवा तिथं इयरली क्लेमची एक ती जी एरर येत आहे तर ती एरर थोडीशी हटत नाही आहे, तर त्याला थोडा वेळ लागत आहे, ते होईल. त्या प्रॉब्लेमवर काम सुरू आहे. बऱ्याच मुलांचं झालं आहे, 30-40% मुलांचं ते झालं आहे प्रॉब्लेम. त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट काय करू शकता, जर तुमचं ROकडून रेक्टिफाय झालं असेल तर तुम्ही तुमच्या BTRIमध्ये जा, त्यांच्याकडून रेक्टिफाय करून घ्या किंवा रिजेक्ट करून घ्या. आणि त्यानंतर तिथं क्लेम स्टेटसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दोन क्लेम दिसतील. एक दिसेल की इस्टॅब्लिशमेंटने तुमचं रेक्टिफाय केलं आहे आणि एक दिसेल ROने रेक्टिफाय केलं आहे. तर तो इस्टॅब्लिशमेंटने क्लेम अप्रूव्ह केला आहे, त्या क्लेम नंबरवर तुम्ही क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला एक विंडो ओपन होईल. म्हणजे सर्वांना नाही होईल, काही 30-40% मुलांना विंडो ओपन होईल आणि त्या विंडोमधून तुम्ही तुमचा क्लेम परत मंथली तिथं सबमिट करू शकता, मंथली बँक स्टेटमेंट सबमिट करू शकता. तिथंच बऱ्याच मुलांचा डोमिसाईलचा प्रॉब्लेम येतो, तर डोमिसाईल तुम्ही अपलोड करू शकता. बऱ्याच मुलांचा कॉन्ट्रॅक्ट फॉर्मचा प्रॉब्लेम आहे तर तो पण करू शकता. म्हणजे 100% मुलांचं होणार नाही, पण 30 ते 40% मुलांचा तो प्रॉब्लेम तिथून सॉल्व्ह होत आहे. त्यांनी BTRIमध्ये गेले, तिथून रेक्टिफाय करून घेतला आणि त्यानंतर त्यांनी प्रोसेस केली तर त्यांची प्रोसेस झाली. असे बरेच मुलं आहेत, त्यामुळे तुम्ही करून बघू शकता, एकदा ट्राय करा, हा पण एक मार्ग आहे आणि त्यामध्ये तुमचं सोल्युशन होऊ शकते. आणखी एक प्रॉब्लेम असा बऱ्याच कमेंट आपल्याजवळ होते की ज्या मुलांची अप्रेंटिसशिप सध्या सुरू आहे तर त्यातीलही बऱ्याच मुलांचं रजिस्ट्रेशन होत आहे मंथली क्लेमसाठी आणि बऱ्याच मुलांचं होत नाही. त्यांचं डाटा not exist किंवा अप्रेंटिसशिप रजिस्टर नंबर मिसमॅच वगैरे अशा काहीतरी एरर दाखवून त्यांचं होत नाही आहे. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही एक महिना थांबा, पुढच्या महिन्यात ट्राय करा किंवा अप्रेंटिसशिप कंप्लीट होऊ द्या, कारण ही स्कीम बंद होणार नाही आहे, ही स्कीम कंटिन्यू सुरू राहील आणि पैसा भरपूर आहे, टेन्शन घेऊ नका. तर तुमचं पण काम होईल, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि सध्या जर रजिस्ट्रेशन झालं नाही तर पुढच्या महिन्यात ट्राय करा किंवा तुम्ही अप्रेंटिसशिप कंप्लीट करा, त्यानंतर ट्राय करा. आणि तुमच्या मनात जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करा किंवा आपला MAPSचा ग्रुप आहे त्यावरती जाऊन तुम्ही मॅसेज करू शकता. आणि आपल्या चॅनलला असं सपोर्ट सुरू ठेवा, चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच आपण नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि या योजनेची माहिती जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचू द्या. सर्वांना धन्यवाद.